महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
निवडणुकीपुरता नाही, कायम जनतेसोबत. प्रभाग 6 ड मधून काँग्रेस उमेदवार संजय मुथांचा ठाम निर्धार. जालना महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापले असून प्रत्येक प्रभागात चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. अशातच जालना शहरातील प्रभाग क्रमांक 6 ड मधून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार संजय मुथा हे निवडणूक रिंगणात उतरले असून जनतेसमोर विकासाचा स्पष्ट अजेंडा मांडत आहेत. फक्त निवडणुकीपुरता नाही, तर कायम जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहीन असा ठाम शब्द त्यांनी मतदारांना दिला आहे. प्रचारादरम्यान बोलताना काँग्रेस उमेदवार संजय मुथा यांनी आपली ठाम भूमिका मांडली. ते म्हणाले की, मी निवडणुकीपुरता जनतेसमोर येणारा उमेदवार नाही. गेल्या 25 वर्षापासून मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. या प्रभागातील प्रत्येक गल्लीतल्या समस्या मला चांगल्या प्रकारे माहिती आहेत. निवडून दिल्यास प्रभाग क्रमांक 6 ड मध्ये संपूर्णपणे सीसीटीव्ही युक्त करण्यात येईल, असे ठोस आश्वासन त्यांनी दिले. तसेच रस्ते, नाले, आरोग्य, स्वच्छता आणि पाणी पुरवठा या मूलभूत गरजांना सर्वाधिक प्राधान्य दिले जाईल. सुरक्षित आणि स्वच्छ प्रभाग घडवणे हेच माझे ध्येय आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. पुढे बोलताना त्यांनी जनतेला आवाहन करत म्हटले की, जनता जर मला संधी देईल तर त्या संधीचे सोने करेन. जनतेने दाखवलेल्या विश्वासावर मी खरा उतरेन आणि सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून कायम जनतेच्या सेवेत तत्पर राहीन, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान प्रचारादरम्यान नागरिकांकडून मिळणारा सकारात्मक प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 6 ड मध्ये काँग्रेसच्या बाजूने वातावरण तयार होत असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. अनुभव, पक्षनिष्ठा आणि विकासाचा ठोस आराखडा यामुळे संजय मुथा यांची उमेदवारी प्रभागात चर्चेचा विषय ठरत आहे.
मुथाजी, आपण आता सार्वत्रिक निवडणूक महानगरपालिकेच्या रिंगणात उभा आहात, काय आवाहन करणार आहात नागरिकांना?
नमस्कार, मी संजय मुथा. मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 6 मधून उभं आहे. आमची निवडणूक निशाणी आहे हाताच्या पंजा. माझ्या प्रभागामध्ये माझ्यासोबत अजून 3 उमेदवार धरून आम्ही 4 उमेदवार या प्रभागातून उभे आहे. मी सर्वसामान्य एक सर्वसामान्यमधून एक व्यावसायिक व एक व्यापार क्षेत्रात असणारा तुमच्यातलाच एक नागरिक आहे. मी आपल्याला याद्वारे विनंती करतो का, कारण का मला ह्या प्रभागाची पूर्ण माहिती आहे. मी या प्रभागात जर मला आपण निवडून दिलं तर माझ्याकडे हे काही प्रभाग मी CCTV युक्त करणार. या प्रभागात जे प्रॉब्लेम आहे जे लोकांचे, कारण का जे दैनंदिनी याच्यामध्ये जे महानगरपालिकाचे दैनंदिनी जे मूलभूत आवश्यकता आहे पब्लिकची, कारण का रोड चांगले पाहिजे, नाल्या व्यवस्थितशीर पाहिजे, लाईट पाहिजे व स्वच्छता पाहिजे. का याच्यामध्ये माझा पूर्ण भर राहील व मी लोकांची आपली सेवा करण्यात नेहमी तत्पर राहील. कारण का मी 25 वर्षापासून काँग्रेसच्या एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून कार्य केलेलं आहे व पक्षाने मला उमेदवारी देऊन माझ्यावर जे विश्वास टाकलेला आहे ते विश्वास मी आपल्या माध्यमातून निश्चय साध्य करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण का मी फक्त निवडणूकपुरती आपल्याकडे उपलब्ध राहणारा नसून मी आपल्यात राहणारा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून नेहमीच आपल्या सेवेत उपलब्ध राहून व आपल्याला मला जे आपण संधी देणार व संधीच्या निश्चिती सोना करून मी आपल्याला दाखवणार व आपल्या माध्यमातून जे सेवा कार्य माझ्याकडून जे करता येणार आहे मी निश्चितपणे करून व आपल्याला मला जे विश्वास टाकला त्या विश्वासावर मी खरं उतरण्याचा 100% प्रयत्न करू व आपल्या माध्यमातून सेवा करून मी आपल्या माझ्यावर जे विश्वास टाकलेला त्या विश्वासाला खरं उतरणार आहे. आणि जे असे मी आपल्याला गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.